कोपरगाव तालुक्यातील मौजे लौकी शिवारामध्ये गट नंबर एकशे एक्केचाळीसचा दोन या क्षेत्रामध्ये तब्बल दीड महिन्यापासून पाणीचं पाणी, शेतकरी हवालदिल, बँकेचे कर्ज, पर्याय मात्र आत्महत्या करणं. फक्त आणि फक्त कारण आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाचा गलथान कारभार, असा आरोप स्वतः शेतकरी दत्तात्रय केशवराव सिनगर यांनी केला आहे. याबद्दल सविस्तर वृत्त असे की भोजडे लौकी या रस्त्यालगत असलेले हे क्षेत्र, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने सीडी वर्क केलाय, पण पाणी जाण्याचा पर्याय व्यवस्थाच ठेवलेली नाही. पूर्वीचा नैसर्गिक स्रोत बदल बदललेला म्हणण्यापेक्षा तो बंद झाला आणि सर्व पाणी या क्षेत्रामध्ये येऊन ठेपले. या क्षेत्राला तळ्याचे स्वरूप झाले असून शेतकऱ्याचे संपूर्ण मका आज पाण्यामध्ये आहे. शेतकऱ्याने करायचे काय, कोणाकडे दाद मागायची, कोण वाली आहे या शेतकऱ्याला, परिस्थितीशी झुंज कशी द्यायची याचा पर्याय मात्र शेतकऱ्याला सापडत नाहीये. म्हणूनच कोपरगाव तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार आशुतोषजी काळे यांच्या स्वीक सहाय्यकाकडे देखील काही दिवसापूर्वी त्यांनी निवेदन दिले आहे, पण अजून देखील त्यावर पर्याय निघाला नाही. मात्र शेतकरी नाराज आहे तो म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाकडेच. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने पर्याय शोधून ते पाणी काढून देण्याची व्यवस्था करून द्यावी अशी अर्थहाक शेतकरी मात्र करत आहे. हा शेतातले पाणी काढण्यासाठी शेतकऱ्याने फक्त आणि फक्त बांधकाम विभागालाच सांगितले की मला पाण्यातून वाचवा, अन्यथा माझ्यापुढे आत्महत्याशिवाय पर्याय नाही, असे देखील शेतकऱ्याने सांगितले आहे. बघूया या वृत्तानंतर बांधकाम सार्वजनिक विभागाचे अधिकारी कर्मचारी येऊन काय पर्याय काढतात. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
दत्तात्रय केशवराव सिनगर, लौकी भोजडे रोडवर इथं माझं क्षेत्र आहे. एकशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन गट नंबर असून पावसाचं जे नैसर्गिक स्रोत आहे, जे पाणी वाहून येतं आहे ते पूर्णपणे ह्या गटात इथं जमा होतं आहे. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने इथे एक सीडी वर्क केलेला आहे. नेमका हा सीडी वर्क काय म्हणून केलेला आहे हीचीच कल्पना येणे किंवा मग ते काय आहे हेच समजेना. आणि त्यांच्या त्या सीडी वर्कच्या चुकीच्या निर्णयामुळं इथं माझ्या जवळजवळ कमीत कमी तीन एक एकर क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. ऑलरेडी परिस्थिती अशी आहे की मी एक दीड महिन्यापूर्वी म आमदार साहेबांना पण निवेदन दिलं आहे आणि त्याचबरोबर माहिती प्रत म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग कोपरगाव यांना पण दिलेलं आहे. दीड महिना झाला आहे, कुठलीही कार्यवाही नाही किंवा कुठेही ते आलेले नाही, नेमकं त्यांनी बघितलेलं सुद्धा पण नाही.
परिस्थिती अशी आहे की माझं तीन एकर क्षेत्रातले पूर्ण मका गेलेलं आहे. पहिलं पीक तर गेलंच आहे. सहा महिन्यापासून पाणी जशाच तसं आहे. जर पुढलं पीक अ, समजा निघालं नाही, मी बँकेचं लोन घेतलेलं आहे, तर मला इथं आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही. तर नेमकं माझं असं मत आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाने इथं प्रत्यक्ष येऊन हा जो सीडी वर्क केलेला आहे, नेमकं या सीडी वर्कचं कशासाठी केलं आहे किंवा हे पाणी कुठं काढणार आहे किंवा कसं काढायचं आहे, हे त्यांनी लवकरात लवकर येऊन तातडीने बघून आणि योग्य ते मला सहकार्य करावं अशी मी अपेक्षा करतोय.
आता ही अतिवृष्टी झाली, काही शासनाची मदत तुमच्या पदरापर्यंत पोहोचली का?
अं, पोचली, पण थोडी पोचली.
ठीक आहे.